नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना मस्त साईच्या डाळीचा नाश्त्याचा प्रकार पाहतोय. तर इथे मी रात्रभर डाळ भिजायला घातली होती. दोन वाटे डाळ आहे आणि अर्धा वाटे तांदूळ घेतले होते. तांदूळ कोणतेही चालते, तुम्ही जे घरी रेग्युलर यूज करता ते. हे रात्रभर मी भिजवून घेतलेले आहे. आता मिक्सरमध्ये आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबड वाटलं तरीही चालेल. इथे थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल वाट. हे पहा, आपण इथे छान असं वाटून घेतलं आहे, थोडंसं पाणी घालून. तुम्ही डाळ तांदूळ वेगवेगळे ठेवले असेल ना तर थोडीशी डाळ बाजूला करून घ्यायची आणि याच्यामध्ये घालायची, छान लागते. इथे आता आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथे मी घेतलेलं आहे कोबी, किसलेला कोबी घेतलेला आहे, इथे गाजर घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, कांदे घेतले होते छोटे दोन, एक कांदा घ्यायचा आपल्याला, कोथिंबीर. नाही आपण दहीचा वापर करणार आहे, नाही इनोचा वापर, सोड्याचा वापर. फक्त इथं लिंबाचा अर्ध फोड त्याचा रस घ्यायचा आहे थोडंसं, खायला खूप छान लागतं. इथे मिक्स करून घ्यायचं आता आपण. इथे लागलं तर थोडं आपल्याला इथे पाणी घालायचे, एकदम थोडं आपण इथे पाणी वापरणार, मिक्स करून घेणार आहोत. हे बघ, इथे आप्पे पत्र मी गरम केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि छान असं असं एकसारखं तेल लागलं पाहिजे पूर्ण. हे हलवून घ्यायचं एकसारखं, ह्याला आप्पे पत्राला तेल लावून घ्यायचं. आता आपण साईडच्या ह्याच्यामध्ये आपल्याला इथे सोडून घ्यायचं आहे.
आता ढाकण ठेवून आपल्याला हे शेकून घ्यायचे आहेत आधी. इथे मी झाकण काढून घेतले. आता हे मध्ये आहेत ना ते पहिले आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत, कारण मधले आहेत ना ते झटपट शेकतात, मध्ये शेक जास्त लागल्यामुळे ते पटकन लागण्याची शक्यता असते, त्यामुळे पहिले आपण हे मध्ये असे फिरवून घ्यायचे. हे पहा, हे आपण दुसऱ्या साईडला पण छान शेकले आहेत. आता काढून घ्यायचे आहेत आपण हे. आणि जे आपले साईडचे शेकले नसतील तर त्यांना असे मध्ये घ्यायचे आणि थोडा वेळ आपल्याला हे मध्ये शेकून घ्यायचे त्यांना. इथे आता आपण हे काढून घ्यायचे सगळे आप्पे. बघा आपण काही इनो नाही, खायचा सोडा नाही वापरला, पण छान असे आप्पे तयार झालेले आणि भरपूर अशा भाज्या वापरल्यात आपण. हे पहा छान असे आपले आप्पे तयार झालेले. नक्की असे साळीच्या मुगाच्या डाळीचे पौष्टिक असे आप्पे आपल्या मुलांना करून द्या. तुम्हाला हवे असेल तुम्ही हिरवी मिरची याच्यामध्ये वाटून वापरू शकता, मुलं खाणारे नसतील तर. हो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.